विधीनें सेवन विषयत्यागाते समान. मुखधर्म देव चित्ती आदि अवसानी अंती. बहु अतिशय खोटा तर्के होती बहु वाटा. तुका म्हणे भावे कृपा करीजेते देवे. ज्याप्रमाणे शास्त्राने म्हणजे विधीने सांगितलेल्या नियमाने विषयाचे सेवन केले तर तो त्यागच असतो. सर्वात मुख्य धर्म म्हणजे चित्तामध्ये भगवंत असणे. आपल्या चित्तामध्ये, आपल्या ध्यानामध्ये नेहमी भगवंत असणे हाच सगळ्यात मोठा काय आहे? धर्म आहे. आणि तोही आदी अंती असावा. तर्क आणि कुतर्क यांना खूप वाटा आहेत, पण त्या अतिशय खोट्या आहेत. कितीही तर्कवितर्क लावू शकता, पण ते सगळं काही खोटं आहे. तुमच्या ध्यानामध्ये फक्त भगवंत आणि त्याचं नामस्मरणच असावं. तुकाराम महाराज म्हणतात, हरिचरणी पूर्ण भाव असेल तर तो नक्कीच कृपा करणार. तुमचा जर पूर्णपणे हरिचरणीच भाव असेल तर हरी तुमच्यावर नक्कीच कृपा करेल आणि नेहमीच तुमची साथ देईल.